नमस्ते मित्रांनो, मी सुनील सोनार, Sai Hospital, Nashik, महाराष्ट्र. मी नेहमी सांगतो की स्त्रियांनी तिसाव्या वर्षीच calcium आणि व्हिटॅमिन डीच्या गोळ्या सुरू केल्या पाहिजे, पुरुषांनी पंचावन्नाव्या वर्षी सुरू केल्या पाहिजे आणि जेवढं calcium व्हिटॅमिन डी चांगलं तेवढे तुमचे हाडं स्ट्रॉंग राहतात. मित्रांनो, ऑपरेशननंतर म्हणजे टोटल नी रिप्लेसमेंट आपण करतो त्यानंतर देखील तुम्ही calcium आणि व्हिटॅमिन डीच्या गोळ्या खाल्ल्या पाहिजे. कारण तुम्ही जर बघाल तर हा जो हे जे सगळे पार्ट आहेत हे तुमच्या हाडावर बसलेले आहेत. जर तुमचं हाड ठिसूळ असेल तर वजन येऊन येऊन याच्यातला एखादा पार्ट खाली हाडामध्ये दबला जाऊ शकतो. आपला जो कुतुब मिनार आहे तो तिरपा झाला पण पडला नाही, म्हणजे काम किती छान आहे पण खालची जमीन खसली म्हणून तो तिरपा झाला. तसं तुमचं जर हाड ठिसूळ असेल तर त्याच्यामध्ये हा सांधा दबला जाऊ शकतो. म्हणून ऑपरेशननंतर देखील calcium आणि व्हिटॅमिन डीच्या गोळ्या जरूर चालू ठेवा. जर तुम्हाला संधिवात असेल तर आजकाल टेरिपॅराटाईडसारखे खूप सुंदर इंजेक्शन्स आले, ते जरूर घ्या किंवा बिसफॉस्फोनेटचे इंजेक्शन्स घ्या, पण हाडं बळकट ठेवणं अत्यंत गरजेचं आहे ऑपरेशननंतर देखील. Thank you.